कोल्हापूरची महालक्ष्मीविषयी सांगण्यात येते की देवी सतीचे तिसरे नेत्र येथे पडले होते. तेथे लक्ष्मीचा निवास असलेले सांगण्यात येते. मंदिरात होणारा किरणोत्सव विशेष आहे. वर्षातून एकदा महालक्ष्मीच्या मूर्तीवर सूर्यकिरण पडतात. या मंदिराच्या उभारणीसाठी चुन्याचा वापर करण्यात आलेला नाही. मंदिरात महालक्ष्मीची तीन फुटाची चतुर्भुज मूर्ती आहे. काही जण असेही सांगतात की तिरुपती म्हणजेच भगवान विष्णूंचा राग आल्याने त्यांची पत्नी महालक्ष्मी कोल्हापुरास आली. काही वर्षांपासून तिरुपती देवस्थानावरून आलेली शाल दिवाळीच्या दिवशी महालक्ष्मीला घालण्यात येत होती. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला करवीर निवासिनी असे संबोधतात. दिवाळीच्या दिवशी महाआरतीच्या वेळी मागितलेली इच्छा पूर्ण होते असेही आख्यायिका आहे. आणि माहिती आवडली तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करा. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. आणि ही माहिती आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला असेल तर लाईक देखील करा. धन्यवाद. कोणता ग्रह कशामुळे खराब होतो? सूर्य उष्ट्या हाताने डोक्याला लावल्याने सूर्य खराब होतो. चंद्र पाणी वाया घालवल्याने खराब होतो. मंगळ ग्रह हा खराब होण्याचं कारण आहे राग करण्याने मंगळ खराब होतो. बुध हा खोटं बोलण्याने खराब होतो. गुरु मोठ्यांचा सन्मान न केल्याने गुरु ग्रह खराब होतो. शुक्र पत्नी व स्त्रियांचा सन्मान न केल्याने शुक्र ग्रह खराब होतो. शनी आळस करण्याने शनी ग्रह खराब होतो. राहू चुगल्या करल्याने खराब होतो. केतू कोणा भिकाऱ्याला व साधू संतांना यांचा अपमान केल्याने केतू खराब होतो. पुढील भागात आपण पाहणार आहोत कोणत्या वारी स्त्रियांनी किंवा केस धुवावेत आणि कोणत्या वारी धुवू नयेत आणि धुतले तर क कशाने धुवावेत. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबावे आणि ऑलवर देखील क्लिक करा. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव.
दिव्य मनुष्याची सहा लक्षणे: ब्रह्ममुहूर्तावर उठणे, परस्त्री ही मातेसमान वागवणे किंवा तिच्याशी वागणे. तीन, वाईटाबरोबर चांगला व्यवहार करणे, वाईटात वाईट व्यक्तीला चांगले काम करायला लावणे. चार, कटुवचन, कितीही कठोर बोलले तरी चांगले बोलतात. पाच, कोणाला तुच्छ समजून वाईट वागवत नाहीत. श्रीमंताची चापलुसी करत नाहीत. कोणाचेही नुकसान करीत नाही. कधीच कोणाला धुतकारीत नाहीत. सहा, दया करणे, कोणाला कष्ट देत नाहीत. प्राणीमात्रावर दया करतात. कोणालाही कीटकाला पायाने चिरडून मारून मरू नये याची काळजी घेतात. घरात प्राण्यांच्या मूर्त्या ठेवण्याने व्यक्तीला काय फळ प्राप्त होते हे आपण पुढील भागात पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.